M P S सीवर जीवापाड प्रेम करणाऱ्या माझ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. M P S C राज्यसेवा परीक्षा गण्या का म्हणतास बे? तीन टप्प्यांची काऊन गा भाऊ? अरे लमच्या वांग्या सेंबळ्या काय बी प्रश्न विचारतस का बे? तीन टप्प्याची काऊन आहे तर आहे, द्यायची ना. अच्छा काऊनच दिली. अच्छा तुला प्रश्न आलाच, काऊनच दिली, बरोबर आहे, ठीक आहे, तू उत्तर देऊच. स्पर्धक मित्रमैत्रिणींनो, आपण याचं उत्तर देऊया की तीन टप्प्याची परीक्षा राज्यसेवेमध्ये काय. तर बापू मला सांग, राज्यसेवामधून का होतात बे? अच्छा, मग ते ऑफिसर होतात है ना, ऑफिसर होतात ना, कोणकोणते होतात तर बघून घेऊया आपण. आपल्याला दिसतंय राज्यसेवा परीक्षा जी आहे ती ऑफिसर्स जे आहेत त्यांची निवड करण्यासाठी ही परीक्षा आहे. क्लास वन आणि क्लास टू गॅझेटेड ऑफिसर यात असतात. यात डेप्युटी कलेक्टर पासून तर नायब तहसीलदार पर्यंत क्लास वन क्लास टू आपल्याला दिसतात. विविध स्तरावर हे काम करत असतात आणि प्रशासनामध्ये सर्वसाधारणतः हे मिडल रेंजला काम करतात. मिडल रेंजला म्हणजेच काय, तर आपल्याला असं दिसतंय की खालच्या स्तराला यांच्याकडे भरपूर मोठा स्टाफ असतो, क्लास थ्री ऑफिसर्स असतात, बाबू असतात, फील्ड लेवलपर्यंत स्टाफ असतो. आणि वर मात्र आपल्याला असं दिसतं कलेक्टर पासून तर सेक्रेटरी पासून अशी हायर रँकचे ऑफिसर्स असतात आणि त्याच्यामध्ये हे असतात. त्याच्यामुळे आपल्याला काय दिसतं प्रशासनामध्ये की हे जनतेशी सुसंवाद साधत असल्यामुळे, जनतेशी थेट यांचा संपर्क असल्यामुळे जनतेचे प्रॉब्लेम्स, जनतेचे इश्यूज आणि प्रशासना जे आहे, शासन आहे, त्यांचे जे काही गव्हर्नन्सचे ॲप्टिट्यूड असेल, गव्हर्नन्सचं काही प्लॅन असेल, ह्या दोघांच्या मधले हे काय आहेत, दुवा आहेत. काय आहेत? दुवा आहेत. मग दुवा असल्यामुळे हे कसे आहेत, एकदम क्रिटिकल कंडिशनमध्ये काम करणार आहेत. आता हे इतकी क्रिटिकल पोझिशन आहे, त्याच्यामुळे त्या लेवलचे ऑफिसर्स सिलेक्ट करणे आवश्यक आहे. मग ती ऑफिसरची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी असलीच पाहिजे, बरोबर आहे ना? मग ती क्वालिटी असली पाहिजे तर त्याची टेस्टिंग नाही झाली पाहिजे, त्याची टेस्टिंग होणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच गण्या तीन टप्प्याची आहे. आलं का लक्षात? तर समजून घेऊ घ्या आपण की एक्झॅक्टली टप्पे कशाला आहेत, कशी ऑफिसरगिरीची जी आहे क्वालिटी कशी असते, तीन टप्प्यांमध्ये ऑफिसरगिरीच्या कोणकोणत्या क्वालिटीज टेस्ट होतात है ना, हे सर्व आपण एक थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करूया. चलायचं का? चलायचं, चला. चल बापू तू बी चल, सेंबड्या लमच्या. प्रश्न काय ना काय विचार विचारू द्या, चांगली गोष्ट आहे, विचारते तर काही प्रॉब्लेम नाही म्हणा तसा, हा काही हरकत नाही बापू. ऑफिसरगिरीचा शोध परीक्षा.
स्पर्धा परीक्षा म्हणजे काय? तर स्पर्धा परीक्षा एकदम थोडक्यात सांगतोय, सोप्या भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये सर्चिंग the best talent, एकदम बढियातलं बढिया टॅलेंट शोधायचं मार्केटमधनं, आणि किक आउट the rascals, जे लायक नाही आहेत, रास्कल्स म्हणजे जे लायक नाहीत त्यांना हाकलून लावायचा. म्हणजे ही चाळणी आहे, स्क्रीनिंग आहे. हे कशी परीक्षा स्क्रीन करते आणि त्यातून जे बेस्ट ऑफिसर्स आहेत क्वालिटीचे स्पर्धक त्यांना ते निवडते, बरोबर आहे. मग आता त्या बेस्ट ऑफिसर्स क्वालिटीज म्हणजे काय? तर एक ऑफिसर आहे हा जनतेशी सुसंवाद साधणार आहे, सिनियरशी सुसंवाद साधणार आहे, तर त्याच्यामध्ये तशा क्वालिटीज हव्यात. मग कशा? तर पहिल्यांदा आपल्याला असं दिसतंय की त्याला ज्ञान आहे ते छान असलं पाहिजे, छान ज्ञान असलं पाहिजे, है ना. म्हणजेच काय, depth of the knowledge, precision knowledge, एकदम प्रिसाईज, एकदम ॲक्युरेट नॉलेज असलं पाहिजे. आणि एखाद्या वेळेस वरून काही आलं, पत्र, प्रेमपत्र येतात, जी आर वगैरे पत्र येतात, ते तात्काळ समजले पाहिजे, तात्काळ समजले पाहिजे, बरोबर आहे. म्हणजे ज्ञान पाहिजे आणि सोबत आकलन क्षमता पण पाहिजे, है ना. तर आपण ज्ञान आणि आकलन असं सोबत लिहून घेऊया, है ना. म्हणजे नॉलेज आणि अंडरस्टँडिंग हे आवश्यक आहे. दुसरं, निर्णय क्षमता त्याची छान पाहिजे. निर्णय क्षमता, तात्काळ निर्णय घेता आला पाहिजे, अचूक निर्णय घेता आला पाहिजे. कसा? तात्काळ निर्णय आणि अचूक निर्णय त्याला घेता आला पाहिजे, बरोबर आहे. कारण की जर वेळ लावेल त्याला तर प्रॉब्लेम तर आता समोर आहे, त्याचं निराकरणच त्याला करता येणार नाही, तर मग जनतेला सेवा कशी देणार आहे? कारण की ऑफिसर्स कोण आहेत? जनतेचे सेवक आहेत. तिसरं महत्वाचं आहे की त्याला एखादी बाब जी आहे त्याची छानपणे मांडणी करता आली पाहिजे. कारण की सिनियर जे आहेत त्याला भेटतील का रोज? भेटायला येतील का? किंवा जनता नेहमीच भेटायला येईल का? नाही. कधी कधी जनता त्याच्याकडे तक्रारीच्या स्वरूपात येते, तक्रारीचं पत्र. आणि सिनियर सुद्धा जे आहे, सेक्रेटरी रँकचे किंवा कलेक्टर कोणी असो, सिनियर जे आहेत ते सुद्धा पत्र लिहितात. कधी शासनाकडून जी आर येतो आणि मग विचारणा केली जाते की तुम्ही सांगा, कळवा. जनतेला सुद्धा त्याला सॅटिस्फाईड करायचं आहे, तक्रारीचं उत्तर द्यायचं आहे. म्हणजे उत्तरं मुद्देसूद देता आली पाहिजे. म्हणजे लिखाण जे आहे ते लिखाण कौशल्य जे आहे ते त्याला असलं पाहिजे. दुसऱ्या भाषेमध्ये त्याला छानपैकी प्रेमपत्र लिहिता आलं पाहिजे. म्हणजे वरचे बी पटले पाहिजे आणि जनता बी पटली पाहिजे, होय का नाही? राईट. चौथं महत्वाचं आहे वरच्यानं फोन केला, काहून रे बापू का करतस, ऑफिसात हे धंदे करतस का, हे असं केलास मला माहीत झालं, सांग बरं कसं. तर त्याले दोनच शब्दात सांगता आलं पाहिजे पटकन. लक्षात आलं का? नाही तर तो बोलत बसन फोनवर, जसा हा जिपरी सोबत, अबे तू जिपरी सोबत किती तास बोलतोस बे, दोन दोन तीन तीन दोन दोन तीन तीन तास. आता तुमचा ऑफिसर तर फुरसत आहे सेक्रेटरी, आता फोन लावला आणि तुम्ही सर मग मी फिरायला गेलो होतो, मग तिथं हा भेटला डोम्या राम्या सेम्या, मग काय विचारू नका तिथं, असं चालन का? नाही. त्यांनी प्रश्न विचारलाय त्याचं तुम्हाला तात्काळ उत्तर द्यायचं आहे. जनता जनार्दन आली तुमच्याकडे, साहेब हे कसं हो तसं, त्यांना दोन मिनिटात तुम्हाला सॅटिस्फाईड करायचं आहे. बरोबर आहे. कधी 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 तुमचे ऑफिसर्स जे असतात, सिनियर ऑफिसर्स, सी ओ पकडा किंवा कलेक्टर, ते काय लिहितात, तुम्ही फाईल पाठवली तिकडे त्यांच्याकडे की ते त्याच्यावर लिहितात चर्चा करा. काय लिहितात? चर्चा करा. मग चर्चा करा असं लिहिलं की मग आपल्याला जावं लागते. मग गेलो का ते बसते, हा सांग बापू काय सांगायचं तुला. तर आपल्या ऑफिसरला मुद्देसूद सांगता आलं पाहिजे. म्हणजेच काय, चौथं, आपल्याला सुसंवाद जो आहे तो साधता आला पाहिजे. कम्युनिकेशन स्किल बेस्ट असलं पाहिजे. लक्षात आलं का? मग आपल्याला काय दिसतंय, हे चार बाबी ज्या आहेत ह्या चार बाबी त्याच्यात असलं पाहिजे. खैर त्याच्या व्यतिरिक्त असलं पाहिजे ऑब्व्हियसली. त्याच्यामध्ये कसं असलं पाहिजे, सहनशीलता, सहनशीलता असली पाहिजे, पेशन्स असला पाहिजे, बरोबर आहे. सोबत सोबत त्याला जनतेचा सेवा करायची आहे, त्याच्यामुळे त्याला मानवतावाद त्याच्यामध्ये असला पाहिजे, ह्युमॅनिटी त्याच्यामध्ये असली पाहिजे, कम्पॅशन, करुणाभाव असला पाहिजे, थोडे इमोशन्स असले पाहिजे. आणि निर्णय घेताना मात्र कुठेही बायास होऊ नये म्हणून स्पष्ट निर्णय घेण्याची त्याच्या क्षमता असली पाहिजे. अशा ऑफिसर्स क्वालिटी आहेत. आता याचा शोध घ्यायचा आहे, मग याचा शोध घ्यायचा आहे तर वेगवेगळ्या अँगलने घ्यायचा आहे, वेगवेगळ्या अँगलने घ्यायचा आहे, ते अँगल क्लिअर झाले पाहिजे म्हणून तीन टप्पे. आलं की नाही लक्षात? आता तीन टप्पे समजून घेऊया. बघा है ना, ऑफिसर अक्कल टेस्टिंगचे टप्पे. पहिला टप्पा आपल्याला कसं पाहिजे, ज्ञान कसं पाहिजे, ज्ञान कसं पाहिजे, एकदम प्रिसाईज, एकदम प्रिसाईज, अचूक, अचूक. आणि कसं पाहिजे, ज्ञानाची डेप्थ पाहिजे, एकदम छान खोली पाहिजे ज्ञानाची, आणि एकदम प्रिसाईज पाहिजे जसं, आणि ॲक्युरेट पाहिजे एकदम, बरोबर आहे.
ते म्हणजे तेच पाहिजे, दुसरं नाही. आणि हे असं आहे म्हणून आपल्याला काय दिसते इथे? प्रिलिम्स. म्हणून काय दिसते? प्रिलिम्स, बरोबर आहे ना? आणि प्रिलिम्समध्ये आपल्याला काय दोन पेपर्स आहेत, एक जी एस आहे आणि एक आपल्याला दिसतं सी सॅट आहे. आणि त्याच्यामुळे ज्ञान जे आहे याचं प्रिसिशन, डेप्थ आणि ॲक्युरेसी चेक केल्या जाते. सोबतच ज्ञान जे आहे ते आकलनीय असलं पाहिजे, आकलनीय असलं पाहिजे म्हणून आपल्याला इथे सीसॅट दिसते. अप्लिकेशन पण असलं पाहिजे, लॉजिक असला पाहिजे म्हणून सीसॅट दिसते, बरोबर आहे. आणि सर्वसाधारण ज्ञान असलं पाहिजे म्हणून जनरल स्टडीज. सात विषय वाचत बसाल, करंट इव्हेंट पासून तर जनरल सायन्स पर्यंत, बरोबर आहे. म्हणजे कोणत्याही विषयात म्हणा तर काहीतरी ॲक्युरेसी आपल्याला येते, माहित आहे सर्वसामान्यतः. ही टेस्ट झाली म्हणजे ज्ञान आहे रे बाबा, याले अक्कल आहे रे बाबा, समजते, प्रिसाईज हे छोरे बाबा, हे कळते त्याले. वाचला आलं वरून पत्र, ते एवढं लंब पत्र येते, त्याला पटकन वाचून घेते आणि असा गोला करते आणि सांगते आपल्या बाबूले, बे हे हे कर रे, ह्या गोष्टी पाठव रे, हे पाठवलाच नाही रे, पटकन आकलन करता येते. त्यामुळे ज्ञानाचे आलं लक्षात प्रिलिम. मग दुसरा आपण बघितलं लिखाण कौशल्य, बरोबर आहे. लिखाण कौशल्य हवंय, लिखाण कौशल्य त्याला आवश्यक आहे. लिखाण कौशल्यामध्ये त्याला मुद्देसूद मांडणी करता आली पाहिजे, थोडक्यात मांडणी करता आली पाहिजे, बरोबर आहे. आणि विषयाशी सुसंगत मांडणी करता आली पाहिजे. आणि मांडणी दोन प्रकारे, वर जे बसले आहेत ते पण हुशार आहेत, ऑफिसर क्वालिटीच्या, हायर ऑफिसर क्वालिटीचे आहेत, त्यामुळे त्या टेक्निकल लँग्वेजमध्ये त्या प्रिसाईज अँगलने त्यांना लिखाण करायचं आहे. आणि इकडे जनता जनार्दन आहे, जनता जनार्दनाला जनता जनार्दनाचीच भाषा येणार, सामान्य भाषा येणार, त्यामुळे सामान्य भाषेमध्येही त्यांना एखादी बाब समजून सांगता आली पाहिजे, लिहिता आलं पाहिजे असं, बरोबर आहे. तर दोन्ही अँगलने आवश्यक आहे आणि त्याच्यामुळे लिखाण कौशल्य जे आहे त्याच्यासाठी आपल्याला दिसते मेन्स, मुख्य परीक्षा, बरोबर आहे, मुख्य परीक्षा. मग ते झालं की तिसरं तिसरं कम्युनिकेशन, सुसंवाद, बोलबच्चन असला पाहिजे बापू, नाही तर खाली मुंडी खंपाताळ गुंडी घुम्या लमचा असा ऑफिसर नको. नाही तर जनता जनार्दन येते, साहेब हे असं झालं जी तसं झालं जी, तो म्हणतो हा माझं ना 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 अरे का बोलला तर समजलं तर पाहिजे नाही, हा पाहून सांगतो, हा सांगून पाहतो. अबे काय सांगून पाहतो, निर्णय क्षमता नाही तुयात, काय नाही, बोलता ये नाही पाहिजे ना काहीतरी वाटलं तर पाहिजे, नाही तर बाहेर निघतात लमचे ना म्हणतात का ऑफिसर हो लमचा बोगस असे म्हणतात ना, तसं म्हणायला नाही पाहिजे. म्हणजे खुर्च्या गरम करण्यासाठी ऑफिसर बनलं नाही पाहिजे. ही टेस्ट करायची आहे.
आणि म्हणून आपल्याला सुसंवाद, कम्युनिकेशन स्किल, याला मी सुंदर शब्द वापरतो तो म्हणजे डिस्कोर्स. खरा अर्थ हा खूप सुंदर शब्द आहे, म्हणजे जनतेची नाड पकडता आली पाहिजे, सिनियरची नाड पकडता आली पाहिजे आणि त्यांना जे आवश्यक आहे, ज्या याच्यात त्यांना समजेल अशा या अँगलनी त्यांना समजून सांगितलं पाहिजे, स्पष्टपणे विचारही स्पष्ट मांडता आले पाहिजे, क्लिअर, कोणताच बायसनेस नाही, काय नाही, कणखर असलं पाहिजे आणि सोबतच सॅटिस्फाईड पण करता आलं पाहिजे. ही कॅपॅसिटी असली पाहिजे ऑफिसरमध्ये. आणि म्हणून आपल्याला तिसरा टप्पा मुलाखत, बरोबर आहे, इंटरव्ह्यू घेतात ना बापू, इंटरव्ह्यू मुलाखत म्हणला का त्याला आठवलं, आबे जिपरीची मुलाखत नो लमच्या, हे इंटरव्ह्यू घेतात, लक्षात आलं का? हम्म, कसा घेतात त्याच्यावर चर्चा करू आपण कधीतरी, समजलं का गण्या लमच्या, बघू आपण, हा जाऊ द्या, हा ना. तर आपल्याला काय दिसतात, तीन बाबी दिसतात, prelim objective knowledge, mains written knowledge आणि इंटरव्ह्यू कम्युनिकेशन स्किल, सुसंवाद साधता येतो का. ह्या तीन बाबी अत्यंत आवश्यक आहेत, कारण ऑफिसरला कोणती बाब प्रिसाईज लेवलवर आली पाहिजे, त्याचं पटकन आकलन झालं पाहिजे. जी आर येतात, भरपूर सारे पत्र येतात, ह्या थप्प्याच्या थप्प्या येतात, त्यांना भर्र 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 काढता आलं पाहिजे. बरकन राऊंड मारते, हे तिथे असं डिक्टेट करते आणि मोकळा फास्ट ते जमलं पाहिजे. आणि एखादी जर पत्र लिहायचं आहे तर त्याचं ड्राफ्टिंग छान जमलं पाहिजे. एखादा विषय जर त्याच्याकडे दिला असेल, एखादी स्कीम दिली असेल, त्याच्याचं डिटेलिंग करता आलं पाहिजे प्रिसाईज लेवलवर. ड्राफ्ट पॉलिसी आली आहे त्याच्याकडे, त्याच्या किस पाळता आला पाहिजे बरोबर, हे जमलं पाहिजे. आणि जनतेचं निराकरण केलं पाहिजे तक्रारीचं, आणि वरिष्ठांनी काय विचारलं तर ते मुद्देसूद सांगता आलं पाहिजे. तीन गोष्टी महत्वाच्या, बरोबर आहे, राईट. आता याच्यामध्ये लिखाण जे आहे त्याचा दायरा खूप आहे, मेन्सचा दायरा खूप आहे. तो असा दायरा कशाला ठेवलाय ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा, टेस्टिंग विविध विषयांची, आता विविध विषयांची अक्कल वाटायची आहे, खूप महत्वाचं आहे. पहिलं आहे आपल्याला दिसतंय मेन्समध्ये भाषा पेपर्स आहेत. भाषा पेपरमध्ये दोन पे पेपर आहेत, पहिला आहे मराठी, दुसरा आहे इंग्रजी, बरोबर आहे. हे दोन्ही कशासाठी आहेत? भाषेवर कमांड आहे की नाही, किमान कमांड आहे की नाही. कशाला हवं बाबा? अरे बाबा, सर्व प्रशासन कागदावर, शासन कशावर चालतं? कागदावर, लिखाणावर. आणि ह्या सर्व प्रशासनातील जेवढं काही लिखाण आहे त्याला कायदेशीर दर्जा आहे, वजन आहे ते कायद्याचं, बरोबर आहे. आणि त्यामुळे कायद्याचा अँगलनी त्याचं एकदम प्रिसाईज जे आहे लिखाण ते असलं पाहिजे. कॉमा कुठे इथपासून त्याचा अर्थ बदलतो एका कॉमामुळे, आणि त्याच्यामुळे भाषेवर किमान प्रभुत्व असणं आवश्यक आहे. आता आपला आपण कुठे आहे? संघराज्य पद्धतीमध्ये राहतो, जिथे आपल्याला केंद्र आहे आणि राज्य आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्राची राज्यभाषा ही मराठी आहे.
पण संविधानाने आपल्याला ऑफिशियल लँग्वेज दिलेले आहेत. राष्ट्रभाषा एक दिलेली आहे आणि ऑफिशियल लँग्वेज. राष्ट्रभाषा आहे, राज्यभाषा आहे. राज्यभाषा मराठी, राष्ट्रभाषा हिंदी आणि सोबतच ऑफिशियल लँग्वेज म्हणून इंग्रजी आपल्याला दिसते. ऑफिशियल लँग्वेजला हिंदीला दर्जा दिलेला आहे आणि मराठीला दिला आहे. मग केंद्राशी जर सुसंवाद साधायचा असेल तर एक तर हिंदीत किंवा इंग्रजीत आपल्याला लिहावं लागेल, म्हणून इंग्रजीचं. कोर्टामध्ये आपल्याला इंटरॅक्शन करावं लागतं, कोर्टामध्ये आपल्याला प्रे प्रे करावं लागतो, त्यावेळेला कसं करणार, अपील करावे लागते, त्यावेळेला कसं, त्याचं ड्राफ्टिंग इंग्रजीमध्ये करावं लागतं, ते आलं पाहिजे. मराठी आपल्याला वरिष्ठांशी आणि खाली जनतेशी आपल्याला मराठीमध्ये सुसंवाद साधायचा आहे, त्यामुळे त्याच्यावर प्रभुत्व असणं आवश्यक आहे, त्यासाठी भाषेचा पेपर. दुसरा आहे सामान्य अध्ययन. सामान्य अध्ययन बरोबर आहे. सामान्य अध्ययन हे चार पेपर्स आपल्याला दिसतात. चार पेपर, चार वेगवेगळ्या विषयांचे मसाला आहे. मसाला सामान्य अध्ययन म्हणजे एकदम मसाला आहे, है ना. इतिहासापासून तर करंट इव्हेंट पासून तर सगळा धुवून टाकते, बरोबर आहे. आणि सोबतच बाबा तुम्ही एथिकल आक नाही आहे ते पण टेस्ट करायचा प्रयत्न करते. आता ते फेकूगिरी राहते ते वेगळी गोष्ट, राहू द्या. पण सामान्य अध्ययनमध्ये हा वेगवेगळ्या अँगलनी सामान्य स्तरावर, म्हणजेच सामान्य स्तरावर त्याचं लिखाण होतं का, मुद्देसूद लिहिता येतं का, विविध विषयावर लिहिता येतं का, म्हणजे तो किमान त्याला टच करू शकतं का. म्हणजे इथे कसं हवं आहे, कारण ते ऑफिसर हे सगळे कसे आहेत, हे सर्वसामान्य आहेत, जनरल ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये वर्क करणार आहेत, त्यामुळे त्यांना कुठेही पाठवून देतात, कुठेही कोणतीही स्कीम देतात, लमचाल तिथं काम करत बस, बरोबर आहे. त्यामुळे त्यांना तिथे गेल्यावर त्याचं नॉर्मल हे आलं पाहिजे, समज आली पाहिजे, आणि म्हणून त्याच्यासाठी सामान्य अध्ययन. हे म्हणजे कसं, हा आहे जॅक ऑफ ऑल. आपण ऑफिसर बनतो तेव्हा कसे, jack of all and master of none असं म्हणतो ना, बरोबर आहे. म्हणजे सर्वच काही आलं पाहिजे, थोडं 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 थोडं, उपाशी मरायला नाही पाहिजे असं नाही का, त्याच्यासारखं, बरोबर आहे. पण सोबतच एक टप्पा येतो, सहा वर्ष आठ वर्ष झाले की प्रमोशन होतात छानपैकी, आणि एक हायर मिडल रँकवर आपण येतो, आणि त्यावेळेला एखाद्या स्कीमचा ड्राफ्ट बनवणे किंवा एखादी स्कीम दिल्या जाते त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा रिसर्च पण करायचा असतो आणि त्याचं अप्लिकेशन पण करायचं असतं, ती अंमलबजावणी पण करायची असते. अशा वेळेला अशा वेळेला त्या विषयाची खोली आपल्याला गाठता आली पाहिजे. म्हणून आपल्याला काय दिसतं, वैकल्पिक विषय, वैकल्पिक विषय, ऑप्शनल सब्जेक्ट, ऑप्शनल सब्जेक्ट. आता हे वैकल्पिक विषय ऑप्शनल सब्जेक्टमध्ये काय होतं की त्या स्पर्धकाची एकाच विषयामध्ये कमांड आहे का, मास्टरी आहे का. म्हणजे इथे जसं jack of all master of none म्हटलं आहे, ते इथे master of some, master of some असं त्याच्यामध्ये क्वालिटी आहे का, ती टेस्ट आपल्याला ऑब्जेक्टिव्ह ऑप्शनल सब्जेक्ट पासून करता येते, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर आपला निबंध, निबंध, एसे. कशाला रे बापू निबंध, एसे? सामान्य जनतेला कसं समजून सांगा, सोप्या भाषेमध्ये, सरळ भाषेमध्ये एकदम, आणि मुद्देसूद मुद्देसूद विषयाशी धरून, बरोबर आहे, राईट. आणि कोणताही विषय असो, त्या विषय इकडे ह्या साईडला टेक्निकल असेल तरी सर्वसामान्य भाषेमध्ये त्यांना समजून सांगता आलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी म्हणून हे सामान्य जनतेसाठी, सामान्य जन जनता यांच्याशी संवाद साधता आला पाहिजे लेखी स्वरूपात, त्यासाठी म्हणून निबंध. लक्षात आलंय का? हे ह्या वेगवेगळ्या अँगल्स जे आहेत त्या अँगलने ह्या परीक्षा होताना आपल्याला दिसतात. आणि म्हणूनच स्पर्धक मित्रमैत्रिणींनो लक्षात ठेवा, तुम्हाला ह्या तिन्ही अँगलचा एकत्रित इंटिग्रेटेड अभ्यास करायचा आहे. नाही तर मी खूप स्पर्धक पाहिले कसे अभ्यास, आधी प्रिलिमचाच अभ्यास करते, मग प्रिलिम झाली का पाहू म्हणते मेन्सचा, आणि मग मेन्स झाल्यावर पाहू म्हणते इंटरव्ह्यूचा, आणि मग इंटरव्ह्यूमध्ये बरेच वेळा डुच्चू मिळते, मोठा प्रॉब्लेम माहिती आहे का बे, तू हासतस आमच्या हे जाऊ दे याले, है ना. तर खूप वेळा असा प्रॉब्लेम झालेला आहे. त्याच्यामुळे इंटिग्रेटेड अभ्यास करायचा, प्रिलिम आणि मेन्सचा कंबाईन अभ्यास करायचा, ओव्हरलॅपिंग सब्जेक्ट सोबत सोबत करायचे, ऑब्जेक्टिव्ह नॉलेज आणि रिटन स्किल डेव्हलप करायचं, आणि किमान आठवड्याचं एकदा ग्रुप डिस्कशन करायचं. त्यामुळे बोलण्याची सवय तुम्हाला आपोआपच लागेल. आलंय का नाही लक्षात? आलंय? मग आता तुम्ही ऑफिसर होणार, यस होणार. म्हणा गण्या तू बे, तू तर असतच म्हणजे आबी म्हणते आता समजलं म्हणते की तीन टप्पे काऊन दिले. आलं का नाही? आता तीन टप्प्याचं करायचं का नाही बापू? हा, तीन टप्पा करायचा का नाही? मग तीन टप्पा करायचा म्हणजे काय करायचा? तीन टप्पा म्हणजे ऑब्जेक्टिव्ह नॉलेज आणलं पाहिजे, रायटिंग केली पाहिजे आणि बोलबच्चनगिरी केली पाहिजे भाऊ. समजला? अच्छा, आपल्याला समजलं असेल. हा व्हिडिओ मला असं वाटलं की अत्यंत महत्त्वाचा आहे. आपले कॉन्सेप्ट परीक्षेबद्दल क्लिअर होणं आवश्यक आहे. बरेच वेळा कॉन्सेप्ट क्लिअर होत नाही आणि त्याच्यामुळे आपण परीक्षेचं स्वरूप समजत नाही, आणि परीक्षेचं स्वरूप समजलं नाही की आपण ती डेप्थ घेऊ शकत नाही. तर हा व्हिडिओ केवळ ते क्लॅरिटी व्हावी, कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी व्हावी, परीक्षेचं स्वरूप समजावं ह्यासाठीच होता. तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. फायदा झालाच असेल तर कॉमेंटमध्ये लिहा, लाईक करा, शेअर करा, आणि तुम्ही मेहनत करतायच त्याच्यामुळे तुमच्या मेहनतीला ऑल the best.